हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुम्ही सगळे स्वस्थ आणि मस्त आहात याची आशा करते. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपल्या शेतकऱ्यांवरील प्रेरणादायक विचार. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. शेतकरी आपल्या सर्वांच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. त्यांच्या कष्टाशिवाय आपल्याला अन्नधान्य मिळणं शक्यच नाही. शेतकरी हा दिवसरात्र कष्ट करून आपल्या शेतात पिकवतो. उन्हाळा असो किंवा पावसाळा, त्यांचा कधीच विश्रांतीचा दिवस नसतो. त्यांचा परिश्रम आपल्यासाठीच आहे, म्हणूनच आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मनात एकच स्वप्न असते, आपली शेती भरभराटीला यावी आणि आपला देश अन्नधान्याने स्वावलंबी व्हावा. त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्यालाही मदत केली पाहिजे. आपण शेतकऱ्यांच्या समस्यांवर विचार करायला हवा. त्यांच्या कर्जमाफीसाठी, योग्य दर मिळवण्यासाठी आणि शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यासाठी आपण पुढाकार घ्यायला हवा. आजच्या युवांना आधुनिक तंत्रज्ञानाची चांगली माहिती आहे. जर युवकांनी शेतीकडे वळून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपली शेती अधिक फलदायी होईल. शेतकऱ्यांना नवीन पिढीचा हातभार लागणे गरजेचे आहे. कित्येक शेतकऱ्यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर मोठमोठ्या संकटांवर मात केली आहे. अशा प्रेरणादायी कथांचा आदर्श घेऊन आपणही मेहनत केली तर काहीही अशक्य नाही. शेतकरी हा आपल्या देशाचा खरा हिरो आहे. त्याच्या कष्टाला आणि त्याच्या प्रेरणादायी कामगिरीला आपण नेहमीच सलाम केला पाहिजे. शेवटी एकच म्हणू इच्छित आहे, शेतकऱ्यांचा सन्मान करा, देशाचा विकास करा. शेतकरी हा आपल्या देशाचा पोशिंदा आहे. त्यांचे श्रम, त्यांची मेहनत आणि त्यांचे समर्पण आपल्याला अन्नधान्य पुरवते. चला तर मग आज आपण शेतकऱ्यांच्या प्रेरणादायक प्रवासाची चर्चा करूया. शेतकरी हा आपल्या देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्या कष्टाशिवाय देशातील प्रत्येक व्यक्तीला अन्न मिळणं अशक्य आहे. तेव्हा शेतकऱ्यांचा आदर ही आपली जबाबदारी आहे. शेतकरी आपल्या शेतात रात्रंदिवस राबतो, कधी कडाक्याच्या उन्हात तर कधी थंडगार पावसात. त्यांचे कष्ट पाहून आपल्याला त्यांच्या कर्तृत्वाचा अभिमान वाटला पाहिजे. अशा कष्टाळू शेतकऱ्यांसाठी आपल्याला कायम उभं राहायला हवं. आजच्या युगात आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग शेतीतही होऊ शकतो. ड्रोन, स्मार्ट सिंचाई प्रणाली आणि अचूक हवामान अंदाज यांसारख्या तंत्रज्ञानाने शेतकऱ्यांना अधिक चांगले उत्पादन घेता येईल. आपण त्यांना या तंत्रज्ञानाचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहायला हवं. शेतकऱ्यांसाठी सरकार अनेक योजना आणते. कर्जमाफी, शेती सन्मान योजना आणि विमा योजना यांचा शेतकऱ्यांना फायदा करून द्यायला हवा.
या योजना त्यांचं जीवन सुलभ करतील आणि त्यांना आर्थिक स्थैर्य देतील. शेतकरी अनेक संकटांना सामोरे जातो, कधी निसर्गाच्या लहरीपणामुळे तर कधी आर्थिक अडचणींमुळे. पण तरीही तो खचून जात नाही. त्याचं त्याची जिद्द आणि चिकाटीही आपल्याला शिकण्यासारखी आहे. त्याच्या संकटांवर मात करण्याच्या क्षमतेचा आपण सन्मान केला पाहिजे. आपले तरुण शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊ शकतात. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने ते शेतीत नवीन प्रयोग करू शकतात, जेणेकरून उत्पादन वाढेल. त्यामुळे युवकांनी शेतीत उतरून शेतकऱ्यांच्या कष्टाला अधिक फलदायी बनवायला हवे. आपल्या देशात अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच्या जिद्दीने मोठ्या अडचणींवर मात केली आहे. त्यांच्या प्रेरणादायी कथांमुळे आपण शिकून पुढे जाऊ शकतो. हार मानू नका, प्रयत्न करत राहा, हे त्यांच्या कथांमधून शिकायला मिळतं. शेतकरी हा आपला खरा हिरो आहे. त्याचे कष्ट, त्याचे समर्पण आणि त्याची जिद्द आपल्याला प्रेरणा देते. म्हणूनच शेतकऱ्यांचा सन्मान करा हा प्रत्येकाचा धर्म आहे. चला, शेतकऱ्यांच्या कष्टाला आदर देऊया आणि त्यांच्या स्वप्नांना बळ देऊया. धन्यवाद.